तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम तर माफ करा, आज खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतोय. तर आमचा लास्ट टाइम मी आणि राहुल, रोहित आम्ही तिघेजण गेलतो मथुरेला. तर ह्या वर्षी आम्ही चाललोय बनारसला. I think आमची 7 ते 8 दिवसाची ट्रिप असणार आहे. तर या 7 ते 8 दिवसामध्ये जेवढं काही जेवढं इकडे तिकडे फिरेल तेवढं सर्व तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतो आणि आजची व्हिडिओ आम्ही स्टार्ट करतो. तर आमचं रिझर्वेशन तर ऑलरेडी होतं, आम्ही 3 महिन्याआधी रिझर्वेशन वगैरे केलेलं होतं. तर आम्हाला सीट वगैरे प्रॉपर बसायला मिळाले. आणि ॲक्च्युली आम्हाला असं आम्ही वरच्या सीट आम्ही बुक केले, कारण कसं खालती वगैरे बसल्यावरती सर्वजण येतात, जरा इकडे हो जरा तिकडे हो, आम्हाला पण बसायला दे. तर यावर्षी मी असं केलं की बोललो तिन्ही सीटं वरच्या बुक करतो, जेणेकरून असं कोणाला उठायला वगैरे होणार नाही. तर आता इथे बसले, हा इथे बसलाय, तो तिकडे बसलाय, तर मी पण इथे सीट घेतले माझी. तर तिघंजण पण मस्तपैकी बसतो आरामात, एन्जॉय वगैरे करतो. आता रात्रीचे काय ते 11 वाजले, आमची ट्रेन तर सुटले 10:45च्या आसपासमध्ये, 15 मिनिटं तर होऊन गेले. तर आता थोडं बघतो, थोडं टाइमपास वगैरे करेल, कारण जेवण तर आम्ही तसं घरातूनच आलेलो. तर थोडं टाइमपास करतो आणि झोपतो आणि मग बघूया जर सकाळी वगैरे कुठं उठलो तर मग सर्व सकाळची जर्नी पुन्हा स्टार्ट करतो. पूर्ण खायला दुकान घेऊन आलाय, एवढं सगळं सामान आणलंय आणि खायला.
120. तुझा पाणी आम्हाला पाहिजे रात्री
काय काय आणलंयस?
हे बघ, अजून आहे माझ्याकडे.
एवढं सगळं आजच खायचं काय? अजून 3 दिवस काढायचे आपल्याला ट्रॅव्हलिंगसाठी, 1.5 दिवस काढायचे अजून. आता तर चालू झालंय.
हे तुझ्या काय करणार आहे?
हा दे मला हे पीनट दे. येस. मित्रांनो, मी आता थोडं ठाण्याच्या पुढे आलो. आता थंडी वगैरे पण इकडे चालू झाली, बाईला थंडी लागायला इकडे आम्ही आता थंडीची तयारी चालू केली, स्वेटर वगैरे टोपी वगैरे घातले. ह्या तर बाई काय गारायला अजून थंडी लागतच नाही, कोणती कातडी आहे याची काय माहिती. माझं तर स्वेटर तर पहिल्यापासूनच आहे, फक्त टोपी आता आणले, तरी टोपी थोडं घालतो. हा थंडीची पूर्ण प्रॉपर तयारी झाली. तर आता थोडा आराम वगैरे करतो, लाईट वगैरे थोडं बंद करतो मी, मग थोडा वेळ झोप काढतो. डायरेक्ट आता सकाळी उठे, तर आता 12 वाजायला आलेत. त्याची पण तयार आली ना, हा तर टाइमपास करतोय. तर मित्रांनो, आता आमची सर्व तयारी वगैरे झाली, स्वेटर वगैरे घातले, आता सॉक्स वगैरे पण घातले. थंडी पण आता थोडी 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 चालू होईल. नाश्ता वगैरे आता आम्ही तर जेवण करूनच आलेलो. तर आता झोपतो, लाईट वगैरे बंद करतो, डायरेक्ट भेटतोय आपण आता उद्या सकाळी. तोपर्यंत गुड नाईट. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आता उठलोय मी, सकाळचे I think 9 वाजलेत. थंडी एवढी लागले ना तर विचारू नका, रात्रभर नुसतं इकडून तिकडून इकडून तिकडे. चादर पण एवढी गार झालेली, त्यामध्ये स्वेटर पण एवढे जॅकेट आणलेला तो पण गार झालेला. तर आता उठलोय कसं तरी, झोप भेटली थोडीफार, ठीकठाक भेटली, असं काही नाही. आता उठलोय वगैरे, चार्ज वगैरे फोन केला, रात्री चार्ज लावायला वेळ नाही मिळाला, बोला झोपायच्या वेळेस चार्जिंग नको लावायला. तर माझा फोन चार्ज वगैरे झाला, फ्रेश वगैरे पण झालो मी. राहुल पण गेला, फ्रेश व्हायला गेलाय.
आणि हा एकाने माझी जागा घेतली, कारण त्याचा इथे जो चार्जर होता ना सॉकेट तो पूर्ण बंद झालाय. तर मग आता तिथे चार्ज लावलाय आणि तिकडे थोडा टाइमपास करतोय. याचा अजून काय फ्रेश नाही झाला, अजून पण तसा पण झोपाच काढतोय. तर थोडं आता टाइमपास वगैरे करतो. अजून तर आम्ही अर्ध्या वाटेमध्येच आहोत, किती वेळ लागेल अजून आम्हाला पोचायला काय आयडिया नाही. मग तर ऑनलाईन तर दाखवतंय की उद्या आम्ही 1 वाजेपर्यंत पोचू, पण चेक करूया आता टोटल किती वेळ लागते ते.
ह्या बाई आता उठलाय, ब्रश करायला चालला. आणि ह्या बाई आला ब्रश करून एकदम फ्रेश वगैरे होऊन. आराम करतोय. याची आता सकाळ झाली, 9:30 वाजलेत आणि आता सकाळ होते याची.
पावडर नाही फरक त्यातले.
आणि आता ह्याचं फ्रेश वगैरे झालेत.
कागद दाखव.
सकाळ सकाळ भूक लागले,
पेटीएम
आता काहीतरी घेऊन आलेत तर खातायत.
काय काय पाहिजे ते पण दाखव, काय काय तर. हे कोण दिलं आपल्याला आता आवरा करू नको.
चिली सॉस,
आणि हे चटणी कुठली तरी आहे
सर्व सॉस वगैरे, चटणी वगैरे.
मी मिक्स करायची अजून याने. ती पण चटणी
एवढं काय दिलं रे डब्यामध्ये?
अरे मिक्स करायची चटणी.
पूर्ण कॉकटेल. माणसं अजून झोपले सगळे, कोणीच उठलं वगैरे नाही. नाही नाही,
लोकांना असं तर काय काय खाल्लं असतं माहिती आहे.
पार्ट टाइम रोज धंदा चालू कर भेलचा, तो मिक्स करायसाठी आहे रावल्या.
तू खाऊन बघ, घे तुला मी टाकलं तो तुला दाखवून नाही त्याला.
चटणी टाक, चांगला होईल ते, सॉस टाक, चांगला वाटेल. भुक्कड कुठचे, उठल्या उठल्या खायला चालू केलं.
तर आता आम्ही तिघे पण उठलोय, फ्रेश वगैरे झालोय, थोडं डोअरला बसायला आलोय कारण कंटाळा आलेला तिकडे सीटवरती बसून बसून. पण आपण इथे बसलाय, आपण इथे कंटाळा आहे. आता सकाळ झाली तर हे सर्व ट्रेनचे कार्यकर्ते जागे झाले, सर्व चहा पाणी. तुम्ही नजारा बघू शकता, असा एकदम भारी वाटतंय, एकदम हिरवगार. ते सर्व साईडला मळे वगैरे आहेत, तर मळ्याच्या बागांमध्ये पूर्ण हिरवगार सगळं दिसतंय. नमस्कार मित्रांनो, आता दुपारचे 3 वाजलेत. आम्ही पण सर्व झोपलेलो वगैरे. त्या झोपून झोपून तरी किती झोपणार ना दिवसभर, तर थोडं वैताग आलाय, तर मग थोडं इथे साईडला बसायला आलो.
थोडं टाइमपास वगैरे करतोय इकडचा, म्हणजे थोडे सीन्स वगैरे चेक बघतोय. राहुल दोघे जण आहे ते झोपले अजून पण, म्हणजे त्यांच्याकडे इंटरनेट त्यांचं चालतंय, तर मग दोघे जण पण टाइमपास करतायत. तर मित्रांनो गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग म्हणजे थोडं झोपलेलो दुपारनंतर, आता थोडंसं उठलोय. संध्याकाळची 6 वाजलेत, 6 वाजलेत. आता आम्ही कटनीच्या पुढे आलो. अजून आम्हाला मे बी 2 वाजेपर्यंत आम्ही रात्री पोचू. तर आता बघतो काहीतरी जेवणाचं वगैरे काहीतरी होतंय का, जमतंय का. तर हा इथं टाइमपास करतोय, तो तिकडे अजून झोपलाय. तर थोडं काहीतरी टाइमपास वगैरे करतो, गेम वगैरे पण खेळतो. इथे नेटवर्कचा पण इश्यू आहे, सारखं नेटवर्क वगैरे पण जात आहे, तर मग असा व्हिडिओ वगैरे म्हणजे यूट्यूबला पण काय टाइमपास वगैरे करता येत नाहीये. तर आराम करतो थोडं. हा
भागात एक एक खायचं
थोडं भूक लागले, तर आम्ही चिप्स वगैरे आणलेत खायला.
एक एक खायचा बोलतोय रे, एक एक घेते, एक एक हा एक एक घेतोय.
हे दोघं केक खात आहेत हरामी. मी आलूभुजा घेतले. अजून तर काही नाश्ता वगैरे काही इथे काय आलं नाही, लाईक रात्रीचं जेवण वगैरे.
मला कसं
तर थोडं वेट करतो, जर आलं तर ठीक आहे. हा खूप झोप आले, दिवसभर झोपूनच आलोय. आता कधी तिकडे पोचतोय आणि कधी असं बेडवरती जाऊन मस्त आंघोळ करून झोपतोय असं झालंय.
कधी संपते.
हरामी एक छोट्याशा तुकड्यासाठी पण भांडतायत. <laughs> भुक्कड कुठचे. झाला पण संपला, 40 रुपये लगेच संपले.
माझं घे आता बाकीचा.
राऊंड 2 चालू. <laughs> केक संपला, आता आलू भुजिया खातायत.
हा, त्यात तू काढून घे. घे, घे मला मी नको ह्याच्यात मला.
त्यात पण वाटे काढतायत हरामी लोक.
मला नको, मी मागितलं पण नाही ह्याच्यात.
पडेल हा, पडेल ते. भुक्कड लोकांनो खा ना, नीट खावा ना. चाय पाहिजे? <laughs> ती चहा पितो, चहावाला बिचारा दिवसात ना 4 10-20 वाला येऊन गेलाय.
मला माहिती आहे किती जास्त आतमध्ये.
इथे काकी आल्यात पेरू घेऊन, 40 रुपये किलो बोलतायत.
अरे 20 का बोला देने का तुमको, मत तो फिर नहीं आएगा तो.
40ला आधा. काय भांडणं करतायत काय माहिती. त्याला पाहिजे एक 20 रुपयाला एक पाहिजे आणि तिला द्यायचे नाही.
20 का बोला, 40 दे रहे हो.
तर त्यांची थोडी भांडणं चाललेत.
20 का एक दे दो उसमें से उतारे तो.
यांच्या धंद्याच्या टायमाला ते थोडी ना मागे पुढे करणार आहेत. बघूया आता काय करतायत. काकी तर निघून चाललेत, बघू आता काय होतंय.
तर मित्रांनो आता रात्र झाले, 8:30 ते 8, 8:30 समथिंग वाजलेत. किती वाजलेत? 8 वाजलेत. आता आमच्या इकडे काय टाइमपास पण नाही, दिवस आमचा पूर्ण इथेच गेला. काल रात्री बसलेलो, आता सेम रात्र झाले, एक दिवस आमचा झाला. आम्ही मे बी उद्या सकाळी 1 ते 2च्या आसपासमध्ये पोहोचू. तर आता मी पण थोडं आराम करतो, झोपतो, डायरेक्ट उद्या भेटतो. त्यातला मध्ये आता झोपला तो, तिकडे एक झोपला आणि हा दुसरा तिथे झोपायची तयारी करतोय. तर मी पण आता झोपतो, डायरेक्ट भेटूया आपण उद्या सकाळी, उद्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good night and bye bye. Love you.